वडील आणि मुलीचं नातं हे नेहमीच खास असतं. त्यांच्या नात्यात एक वेगळंच बंधन असतं ज्याला कसलाच तोड नसतो. हे बंधन आपल्याला आपल्या आवडत्या मालिकांमध्ये देखील अनुभवायला मिळतं, जसं की तुझेच मी गीत गात आहे या मालिकेतील स्वरा आणि मल्हारचं नातं, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेतील आनंदी आणि तिच्या वडिलांचं नातं. अशीच बाप लेकीची एक लोकप्रिय जोडी म्हणजे Star प्रवाहावरील sukh mhanje nakki kay asta या मालिकेतील जयदीप आणि लक्ष्मीची जोडी. या बाप लेकीची जोडी प्रेक्षकांमध्ये प्रचंड लोकप्रिय आहे आणि नुकतंच आपल्या सोशल मीडियावर लक्ष्मीने आपल्या वडिलांसाठी एक खास पोस्ट देखील केली आहे. या पोस्टमधून ती आपल्या वडिलांच्या प्रेमाची आतुरतेने वाट पाहते असं दिसून येते. या पोस्टला तिने एक खास कॅप्शन लिहिलं आहे आणि ती असं म्हणते, कधी उलगडेल बाप लेकीच्या नात्याची कोडी, हसरी आनंदाने समोर येईल का जयदीप लक्ष्मीची जोडी, आतुरतेने वाट पाहते ही लक्ष्मी त्या क्षणाची, होईल का लवकर भेट या पुनर्जन्मातील पिता पुत्रीची. 25 वर्षापूर्वीचं हे हसरं आनंदी नातं 25 वर्षानंतर पुन्हा घेऊन येईल का हे उलगडलेल्या नात्याचं सुखाचं पोतं. लेक कशी बापासंगे खुलून हसते, सुख म्हणजे नक्की काय असते. तर मंडळी, जयदीप आणि लक्ष्मी ही बाप लेकीची जोडी तुम्हाला आवडते का? आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Total Marathi आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.